नमस्कार मंडळी, आज जागतिक वन दिन. जागतिक वन दिनानिमित्त मी एक कविता टाकत आहे. ही मी कुठेतरी वाचलेली आहे. सोपं नसतं झाड होणं, मातीमध्ये रुजून येणं, एका एका श्वासासाठी आभाळाचं ऋण घेणं. सूर्य डोईवर घ्यावा लागतो, त्यात कुणी सावली मागतो. बसेल त्याला झुळूकभर वारासुद्धा द्यावा लागतो. सोपं नसतं मागेल त्याला मागेल ते ते देत जाणं. तळाखालच्या कातळाशी लढता येत नाही, कीड रोगांशी भांडता येत नाही. घाव घातले कुणीतरी रडताही येत नाही. सोपं नसतं निमूटपणे ओठ दाबून सोसत जगणं. नव्यासाठी जुनं सहज सगळं सांडून द्यावं लागतं. ऋतू जसं म्हणतील तसं जगून घ्यावं लागतं. सोपं नसतं आयुष्यभर खोल खोल गाडून घेणं. सोपं नसतं झाड होणं. धन्यवाद. कशी वाटली माझी कविता मला कमेंट करून सांगायला विसरू नका.